जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एक पोस्ट वाचण्यात आली. पोस्ट अशी होती, ते म्हणतात की ते म्हणतात की मी खरा हिंदू नाही, मी खरा हिंदू नाही, मी खरा सनातन बंधू नाही, मी खरा सनातन बंधू नाही, कारण तेहतीस कोटी देव तेहतीस कोटी देव माझ्या गाईच्या पोटात, पण शंभर देवांची नावे मला माहीत नाहीत. तर मित्रा, मला तुला सांगायला आवडेल, संस्कृतमध्ये कोटी या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक प्रकार किंवा श्रेणी आणि दुसरा करोड म्हणजे संख्या. इथे तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारचे देव आपल्या हिंदू किंवा सनातन धर्ममध्ये येतात. ते तेहतीस प्रकार म्हणजे बारा आदित्य, जे बारा महिने किंवा सूर्याचे बारा रूप आहेत. अकरा रुद्र हे शिवाची रूप अकरा किंवा प्राणशक्तीचे प्रतीक आहेत. आठ वसू हे प्रकृतीचे घटक आहेत आणि दोन अश्विनी कुमार हे आरोग्य देवतेचे प्रतीक आहेत. टोटल बारा आदित्य, अकरा रुद्र, आठ वसू आणि दोन अश्विनी कुमार, टोटल तेहतीस. धन्यवाद. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE. हसताना हसलंच पाहिजे.